घराच्या बंद दाराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्याने सोन्या चांदीचे दागिने आणि रोख असा एकूण एक लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली. सुनील अन्नाजी खडसे, राहणार संदीप मंगलम परिसर यवतमाळ असे घरफोडीत ऐवज लंपास झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ते काही कामानिमित्त कुटुंबासमवेत बाहेरगावी गेले होते. दरम्यान अज्ञात चोरट्याने संधी साधून त्यांच्या घराचा कुलूप कोंडा तोडला, तसेच आत प्रवेश करून कपाटही फोडले. त्यानंतर कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, आर्टिफिशियल ज्वेलरी आणि रोकड असा एकूण एक लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. दरम्यान सुनील खडसे हे सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी घरी परतले. यावेळी त्यांना घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडून दिसले. शिवाय कपाटातील ऐवजही बेपत्ता असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. तसेच पंचनामा करून सुनील खडसे यांची तक्रार घेतली. त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भादंवि तीनशे पाच तीनशे एकतीस कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. गेल्या काही महिन्यात यवतमाळ शहरच नव्हे तर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही जबरी चोरीसह घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलिसांची दिवस आणि रात्र गस्त होत असल्याचे दप्तरी रेकॉर्डही आहे. असे असताना या घटना नियंत्रित होत नसल्याने पोलिसांची ही गस्त केवळ रेकॉर्डवरच तर होत नाही ना, असा प्रश्न आता जनसामान्यातून व्यक्त केला जातोय.